शेतकऱ्यांच्या आत्महत्यांकडे लक्ष जाऊ नये म्हणून आज जाणीवपूर्वक आपल्या खऱ्या प्रश्नांपासून आपल्याला भरकटवण्यासाठी आज जाणीवपूर्वक जातीचं आणि धर्माचं विष कालवलं जात आहे मोठ्या प्रमाणात आज आपल्या मोठी कवी देणार कोण काका सिक्युरिटी पासेस आहे त्यांनीच कृपया या स्टेजवर येऊन या ठिकाणी असं नस्थ व्हायचं आहे आयोजक आणि पोलिसांकडून ही एक महत्वाची सनस्था व्हायचं आहे बाकीच्यांसाठी सोय जी आहे ती पुढे केलेलीच आहे माझ्या भावांना बहिणींना आज शेतकऱ्याला हमी भाव भेटत नाही या मोदी सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्याला आता ही घोषणा फक्त आम्हीच द्यायची का सांगा तुम्ही बी द्यायला पाहिजे ना तुम्ही पण द्यायला पाहिजे ना आपण म्हणायचं आहे इंडिया शिवाय आहेच कोण बाकीचे जे आहे ते शेतकऱ्याला संपवायला चाललेले आहेत इंडिया शिवाय आहे कोणीच नाही या देशात महाराष्ट्रामध्ये ते यशस्वी होऊ शकणार नाही अहो कारण या मातीमध्ये कधी द्वेषाला फुल आलच नाही द्वेषाचं बी इथं रुजलच नाही कारण ही माती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबा रायांची माती आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे इथं त्यांनी समता एकता बंधुता प्रेम धर्मनिरपेक्षता याच रोप लावलं आणि ते आज वडाच्या झाडावानी झालेलं आहे आणि म्हणून आपल्याला आज लोकांमध्ये संत विचार सांगायला लागेल आज जो द्वेष वाढतोय या द्वेषावर आपल्याला आपला संत विचारच तारू शकतो आपली संतांची प्रेमळ वाणीच लोकांच्या मनामध्ये प्रेमाचं रोपटं लावू शकत आणि म्हणूनच संतांनी जो भक्तीचा खेळ मांडला जो खेळ लोकांच्या मनातून द्वेष काढणार आहे जो खेळ माणसाला माणसासोबत जोडणार आहे एकेकाळी त्याने समाज जोडला आज हा संतांचा विचार सारा भारत जोडणार आहे म्हणूनच तो त्या काळी जो संतांनी भक्तीचा खेळ मांडला या ओतूर नगरीमध्ये तोच संतांचा जो भक्तीचा खेळ आहे तो आम्ही आपल्या सर्वांसमोर मांडतोय खेळ मांडी येई खेळ मांडी येळ वंटी घाई नाच वैष्णव भाई